Solapur शहराला हुतात्म्यांची नगरी म्हणून ओळखले जाते, कारण भारतीय स्वातंत्र्य लढ्यात सोलापूरच्या चार वीरांनी मोलाचे योगदान दिले आहे. मल्लाप्पा धनशेट्टी, किसन सारडा, जगन्नाथ शिंदे आणि अब्दुल रसूल कुर्बान हुसेन या चार हुतात्म्यांना बारा जानेवारी एकोणीसशे एकतीस रोजी ब्रिटिशांनी फाशी दिली. या चार हुतात्म्यांनी सोलापूर शहरात एकोणीसशे तीस मध्ये झालेल्या स्वातंत्र्य लढ्यात सक्रिय भूमिका बजावली होती. इंग्रजांविरुद्धच्या आंदोलनात त्यांनी केलेल्या योगदानामुळे त्यांना शहीद व्हावे लागले. त्यांच्या बलिदानाने सोलापूर शहराला हुतात्मा नगरी म्हणून ओळख मिळाली. आज आपण आपल्या देशाचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात देशभर साजरा करत आहोत. सोलापूर जिल्ह्यात सकाळपासूनच सर्व शासकीय कार्यालयात विविध मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. आज सकाळी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री श्री जयकुमार भाऊ गोरे हे देखील ध्वजावंदनासाठी जिल्हाधिकारी कार्यालय येथे आले होते आणि त्यांच्या हस्ते ध्वज फडकवण्यात आले. त्यानंतर त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यामध्ये त्यांना शासनाने दिलेल्या मजकुरानुसार त्यांना सोलापूरकरांना स्वातंत्र्य दिन निमित्ताने सोलापूरकरांना मार्गदर्शन करायचे होते. तेव्हा त्यांनी जाणून बुजून सोलापूरसाठी हुतात्मे पत्करलेल्या स्वातंत्र्य सैनिकांपैकी श्री अब्दुल रसूल कुर्बान हुसेन या हुतात्म्याचे नाव घ्यायला जाणून बुजून विसरले. का त्यांना घ्यायचं नव्हतं? का या हुतात्म्याबद्दल त्यांना माहीत नव्हतं? का या स्क्रिप्टमध्ये त्यांचे नाव त्यांच्या नजरेस पडलं नाही का? अशा पद्धतीने उलटसुलट चर्चा आता सोलापूरकरांमध्ये ऐकावयास मिळत आहे. चक्क पालकमंत्र्यांकडूनच अशा प्रकारे घोडचूक होणे हे सोलापूरकरांना मान्य नाही. एक प्रकारे सोलापूरकरांचे व देशाच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलेल्या या हुतात्म्यांचे त्यांनी अत्यंत शिस्तपूर्ण पद्धतीने दुर्लक्ष केलंय हे अधोरेखित होत आहे व देशाच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलेल्या या हुतात्म्याचे नाव अत्यंत शिस्तपूर्ण पद्धतीने आपण दुर्लक्ष केलंय हे अधोरेखित होत आहे. पालकमंत्र्यांच्या या चुकीबद्दल एका पत्रकाराने त्यांना त्यांची चूक दाखवून दिली. त्यावर पालकमंत्र्यांनी झालेली चूक मान्य करत, मी नवीन आहे, मला अधिक माहीत नसावं, पण मी सर्व क्रांतिकारकांचे व हुतात्म्यांचे बलिदान असं उल्लेख या ठिकाणी केलंय असं ते म्हणाले. इतकंच नव्हे तर त्यांना दिलेल्या स्क्रिप्टमध्ये शहीद श्री अब्दुल रसूल कुर्बान हुसेन या हुतात्म्याचे नाव नव्हतं असं ते म्हणाले. आता त्या दिलेल्या स्क्रिप्टमध्ये नाव आहे का नाही हे आपणच ऐका. आज आपण आपल्या देशाचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहाने व आनंदाने साजरा करत आहोत. या पवित्र दिवशी सर्वप्रथम मी भारत मातेच्या चरणी वंदन करतो. तसेच या ऐतिहासिक प्रसंगी आज येथे ध्वजारोहण समारंभास उपस्थित असलेले सर्व स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ नागरिक, लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी, पालक, पत्रकार आणि बंधू भगिनींना स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. अनेक थोर क्रांतिकारक तसेच स्वातंत्र्य सेनानी यांनी स्वतंत्र भारताचे स्वप्न साकारण्यासाठी मोठा लढा दिला आहे, तर अनेकांना आपल्या प्राणांची आहुती दिली आहे. अशा सर्व महान क्रांतिकारक व स्वातंत्र्य सेनानी यांना याप्रसंगी मी विनम्रपूर्वक अभिवादन करून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करतो.
सोलापूर जिल्ह्यातील स्वातंत्र्य सेनानी यांनी दिलेल्या योगदानाचा उल्लेख केल्याशिवाय भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास पूर्ण होऊ शकत नाही. सन एकोणीसशे तीस मध्ये सोलापूर शहराने चार दिवस स्वतंत्र सोलापूर म्हणून ओळख मिळवली होती, जिथे लोकांनी ब्रिटिश राजवटीला आव्हान देत स्वराज्याची झलक दाखवली. श्री अब्दुल रसूल कुर्बान हुसेन, श्री मल्लप्पा धनशेट्टी, श्री जगन्नाथ शिंदे आणि श्री किसन सारडा तसेच अनेक ज्ञात अज्ञात शूरवीरांचे बलिदान हे सोलापूरच्या स्वातंत्र्य लढ्याचे तेजस्वी प्रतीक असून हा इतिहास आजही सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. अशा प्रकारे स्क्रिप्ट त्यांच्या हातात होतं. lokpraharnews Solapur.
मुळातच आज भारताचा स्वातंत्र्य दिन आहे आणि भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्या ज्या स्वातंत्र्य सेनानींनी अनेकांनी आपलं बलिदान दिलेलं आहे त्यांना पहिल्यांदा मी आदरांजली व्यक्त करतो, त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्या भारतीयांसाठी सगळं सगळ्यात आनंदाचा आजचा दिवस आहे. त्या दिवशी मी स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्याच सोलापूरवासियांना आणि अख्ख्या महाराष्ट्राच्या जनतेला मनापासूनच्या शुभेच्छा देतो.
हो तर सोलापूरकरांच्या दृष्टीने अनेक गोष्टी आपण सांगितलेल्या आहेत, मात्र एक प्रश्न सोलापूरकरांचा पडला की साधारणतः अमेरिकेने टॅरिफ लावल्यामुळे अडीचशे कोटी रुपयांची निर्यात जी आहे ती ठप्प होऊ शकते, असा एक प्रश्न सोलापूरच्या निर्यातदारांसमोर आहे. काय तोडगा काढला जाईल, काही आपण मागणी करणार का पालकमंत्री म्हणून?
आता ह्या देश पातळीवरचे आंतरराष्ट्रीय विषय आहेत, परंतु आदरणीय मोदींचं सरकार सक्षम आहे, त्याच्यावर मार्ग काढले जातील आणि कालांतराने बदललेली परिस्थिती आपण पाहाल.
हो तर अतिवृष्टी जी आहे ती जिल्ह्यात अनेक ठिकाणी झालेली आहे. शेतकरी जे आहेत ते आशेनं बघतायत आपल्याकडे सरकारकडून काहीतरी मदत त्यांना मिळेल अशी अपेक्षा केली जाते. आपण काही पाहणी करणार ते किंवा काही मदतीच्या
नाही, अतिवृष्टी ज्या ज्या ठिकाणी झाली त्यासाठी कलेक्टर महोदयांचं लक्ष आहे, ते पाणी माहिती घेत आहेत, पंचनामे चालू आहेत. आवश्यकता भासली तर मी स्वतः त्या अतिवृष्टी झालेल्या ठिकाणी पाणीसाठी मी स्वतः पण जाईन. त्यामुळे शासन कायम शेतकरी बांधवांच्या पाठीशी आहे आणि याही प्रसंगामध्ये शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहील.
भाऊ, सोलापूर मुंबई विमान सेवेचा उड्डाण योजनेअंतर्गत योजना लागू होणार आहे. कशा पद्धतीने किती दिवसात ही योजना लागू होऊ शकते आणि किती विमान सेवा कधीपर्यंत?
आपल्या सगळ्या सोलापूरवासियांचा स्वप्न कदाचित काही दिवसातच तुमचा प्रश्न संपणार आहे की जो प्रत्येकाला आपण विचारता की कधी विमानसेवा मुंबई पुण्याची चालू होईल. त्या दृष्टीनं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी नुकत्याच झालेल्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये निर्णय घेतला. वायबिलिटी गॅप फंडिंगचा निर्णय आता झालेला आहे आणि पुण्या मुंबई किंवा आणखीन काही विमान उड्डाणं करण्यासाठी सोलापूरमधनं तयार होतील, त्याचा प्रश्न जवळजवळ निकाली निघालेला आहे. आणि इतिवृत्त फायनल व्हायच्या अगोदर सोमवारीच आपण त्याचा जी आर काढतोय आणि तो आपण दिल्लीला पाठवतोय. आदरणीय मुरली मोहोळ जी आपले केंद्रीय उड्डाण राज्यमंत्री आहेत ते त्याच्यावर तातडीनं कारवाई करतायत आणि आपल्या सगळं व्यवस्थित घडलं तर जे आपल्याला अपेक्षित आहे त्या त्या दिवशी ही उड्डाण सेवा चालू होईल.
भाऊ, खरं
भाऊ, खरं तर टेरिफमुळे जवळपास अडीचशे कोटी रुपयांचा फटका जो आहे सोलापूरच्या वस्त्रोद्योगाला बसणार आहे. या संदर्भात काही तोडगा निघू शकतो का आणि मुख्यमंत्र्यांकडे आपण या संदर्भात काही कल्पना देणार आहात?
आणि नक्की मुख्यमंत्री मोदींसोबत या संदर्भात चर्चा करू आणि कुठल्याही व्यापाऱ्याला त्रास होणार नाही, उद्योजकाला त्रास होणार नाही अशा पद्धतीने सरकार पावलं उचलेल, त्याबद्दल आपण सगळ्यांनी निश्चिंत राहावं.
भाऊ, खरं तर स्वातंत्र्याच्या निमित्तानं आपण भाषण केलं, त्या भाषणामध्ये स्वातंत्र्य सैनिक जे सोलापूरचे आहेत त्या हुतात्म्यांचा उल्लेख करताना एका हुतात्म्याचं नाव, कुर्बान हुसेनचं नाव आपल्याकडनं राहून गेलं. काय कारण होतं, काय सांगा त्या सगळ्यात?
मी आपल्या सगळ्यांना सांगेन की एखाद्याचं मी बाकी सर्व स्वातंत्र्य सैनिकांचं असं म्हटलेलं आहे, त्यामुळं आपण मला वाटतंय याचा खूप मोठा विषय होणं अपेक्षित नाही, पण नाव राहणं हे चुकीचं आहे. या संदर्भात मी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की यामध्ये नवीन आहे या जिल्ह्याच्या अनुषंगाने जे जे मला शक्य होतं, जे जे मला माहिती होती सगळ्यांची नावं घेतली, पण ती नावं घेत असताना बाकी सगळ्याच हुतात्म्यांसाठी मी हुतात्म्यांना अभिवादनही केलेलं आहे, संवेदनाही त्यांच्याप्रती व्यक्त केलेल्या आहेत.
हो, मुख्यमंत्री रविवारी सोलापूरच्या दौऱ्यावर आहेत. नेमके काय सोलापुरात कार्यक्रम होणार आहेत, काय सांगाल?
ते सोलापुरात माननीय विजयरावजी देशमुख यांच्या प्रयत्नातनं जो हाऊसिंग प्रकल्प झालेला आहे त्या हाऊसिंग प्रकल्पाच्या घर प्रदान करण्याचा कार्यक्रम आहे, त्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय येत आहेत. त्याच्यापेक्षा काही वेगळे खूप कार्यक्रम नाही आहेत. तिथून पुढे ते कोल्हापूरचा हायकोर्टच्या खंडपीठाचा शुभारंभ करण्यासाठी तेच कोल्हापूरला जाणार.
हो, राज ठाकरे असं म्हणतायत की मुंबईमध्ये फक्त दोनच सेनांची ताकद आहे, तिसरा कुठला पक्ष जो आहे तो तिथे प्रभावी ठरणार नाही.
तर महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. हुंडाबळीची प्रकरणं जास्त झालेली आहेत.
कुठं कुठं
शिवसेना ठाकरे गट आणि राज ठाकरे मनसे असं राज ठाकरे म्हणतात मुंबईमध्ये. दुसरा कुठला?
आता मी याच्यावर अधिकच बोलावं असं मला वाटत नाही, पण अख्ख्या महाराष्ट्राने जे बोलले त्यांचा प्रभाव पाहिलेला आहे, त्यामुळं याच्यापेक्षा मी काय सांगायचं आवश्यकता नाही. अपक्ष पण आमदार निवडून येतात, पण पक्षाचा एकही आमदार निवडून येत नाही. याच्यावरून आपण कुणाची किती ताकद आहे या संदर्भात आपण अनुमान आपण काढलं पाहिजे.
दुसरीकडे इम्तियाज जलील असं म्हणतात की त्यांनी देवेंद्र फडणवीसांना आव्हान आमंत्रण दिलेलं आहे की तुम्ही मटन बिर्याणी मटन बिर्याणी खाण्यासाठी यावं आज संभाजीनगरमध्ये. खरं तर पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने अनेक महापालिकांमध्ये मटणावरती मटन विक्रीवरती बंदी आणण्यात आलेली आहे, त्या पार्श्वभूमीवर त्यांनी हे निमंत्रण दिलेलं आहे.
विक्री मटण विक्री.
मला एक समजत नाही आहे की हा निर्णय आत्ताचा नाही, कुणालाही कंपल्शन त्या अनुषंगानं नाही, आणि हा निर्णयच मुळात काँग्रेस सरकारच्या शासनामध्ये घेतलेला आहे. त्या काँग्रेसवाल्यांना आपण विचारलं तर बरं होईल. आणि इम्तियाज जलीलना म्हणा, त्या मुख्यमंत्री मोदयांना प्रश्न विचारायच्या अगोदर आपण तो सोनिया गांधींना विचारला पाहिजे, आपण राहुल गांधींना विचारला पाहिजे आणि त्यांच्याकडे आपण चौकशी केली पाहिजे, त्यांना बोलवलं पाहिजे.
मला वाटतं देवेंद्र फडणवीस साहेब अ, अशा निमंत्रणाचा स्वीकार करत नाहीत.
अ, उद्धव ठाकरे असं म्हणतात की अ, सरन्यायाधीशांना त्यांनी विनंती केलेली आहे की लोकशाही जी आहे ते तिकडे अ, तडफडते, शेवटचा घटका मोजते, तर तिकडे लक्ष द्यावं असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. कसं उत्तर असेल?
उद्धव ठाकरे खूप महान नेते आहेत. ते अ, न्यायव्यवस्थेलाही सल्ला देऊ शकतात, न्यायव्यवस्थेलाही अ, वरही बोलू शकतात. तो त्यांचा अधिकार आहे, तो त्यांनी व्यक्त केला असावा.
Okay, thank you.
Okay.
Thank you. शुभेच्छा.